हाय हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या पुन्हा एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही चांगलेच असणार आहेत. <laughs> आणि हे बघा विरूचे पप्पा. तर विरांशीला लागलेली आहे भूक, त्यासाठी विरूसाठी मॅगी तयार करणं लावली तिच्या पप्पांना.
विरूसाठी मॅगी.
आणि हे बघा इथे विरू, विरूला भूक लागली. जेव्हा जेवायचं तेव्हा जेवत नाही आणि आता भूक लागली तर आता करणं लावलं मॅगी तिच्यासाठी. आता बिनवेळातच बिनवेळातच जेवण होणार आहे तिचं. कोण आहे हे?
U U
कोण आहे? Viru. आणि तुला काय खायचंय?
मॅगी.
Maggie
Maggi खायची विरूला. तुला भूक लागली का? त्यांना म्हणा मॅगी खायला या, खायला
Maggie Maggie K
या, इकडं या, आमच्या घरी,
Ya Maggie G
आमच्या घरी या. हां आमच्या. तर मित्रांनो आजचा मेनू tick लावायचं तुला इथे उभं मग.
Tiki Tiki Ha Tiki
आता बघा टिकू लावायचा, लावा. बापरे, ओके, छान छान. इकडे बघ, इकडे बघ. हळद बी लावायची का? हां बस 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 आता बस बस आता तुम्ही ते चालूच रा ठेवसाल. इकडे बघ, बघू मला, इकडे बघ. <laughs> स्वतःच्या हाताने टिकू लावून घेतला, कुंकू लावली, हळद लावली आणि आता साखर पण खाती. चला आता मॅगी तयार झालेली आहे, आता मॅगी खायची आहे आता आपल्याला.
चला हे बघा,
चला हे बघा मॅगी तयार केली, छान छान गरम गरम.
ही मी तयार झाले गरम गरम.
चला बसा इथं,
Hmm
इकडे बसले, इकडे बसले, इकडे.
या इकडं. नाही बसा ना तिकडं, कशाला मला स्वयंपाक करायचा ना आता
कोणतरी उडाल ना,
मग. हा
कोण उठलं बरं ना मला.
तोपर्यंत बसा, येतील मग ते, येईल थोड्या वेळानं. बसा. मॅगी खाणार आहे ना तू?
Maggie Maggie
Maggi
कांदा नाही का सकाळचा?
काय सकाळचं पण नाही ना, पोळी मोडून दिली होती, खाल्ली नाही तिनं, दुपारी पण खाल्ली नाही. तर चला विरूज पप्पा बघते माझ्याकडं, कारण स्वयंपाकाला पण उशीर होतोय.
पाणी द्या बरं मॅगी.
पाणी का? बरं देते पाणी द्यायचं. हे घ्या, अजून लागलं की देते परत. तर मित्रांनो आजचा मेनू आहे काय हो, काय म्हणतात, वडापाव है ना, का पाववडे?
तू बघ आता.
पाव नाही का वडापाव?
<laughs> वडा
<laughs> काय वडापाव?
वडापाव. हम्म.
हां, तर आजचा आहे मेनू वडापाव. तर वडापाव करायचा आहे मला, तर त्यासाठी मी आता बटाटे वगैरे उकडायला टाकून देते. तर चला,
चुचून देऊ मग मी.
तर हे बघा मित्रांनो, मी ते बटाटे वगैरे धुवून घेतले आणि त्याला मी अर्धे अर्धे कापून घेतले, कारण की पटकन उकडतात. आणि विशेष म्हणजे मी कुकरमध्ये टाकताय त्याला आता. हे बघा, मी कुकरमध्ये टाकून देते उकडायला, म्हणजे कुकरमध्ये पटकन उकडतात आणि पटकन रेडी होतात, गॅस पण कमी लागतो. तर चला, मी आता बटाटे टाकून देते उकडायला. आणि मित्रांनो, आज परत माझ्या मैत्रिणीकडे हळदी कुंकाचा पण कार्यक्रम ठेवलेला होता तिनं तिच्या घरी, तर तिकडे पण जाऊन आलो. आणि म्हटलं चला आता आपल्याला व्हिडिओ शूट करायचाच आहे. तर
बसा असं बसा.
ए, मागं
नाही.
त्या बायांनी ते सांगून.
मी घरी लोक मी आता जेवण आता जेवण केलं. अहो खा ना, असं काही खा.
अहो, नाही गडबड.
मी असं काही मला काय माहिती याच्यावर एक प्लेट दिलेला
तीळ तीळ
हम्म.
हिने कनी फोन
गायबांच्या
रिकामी डिश घे रे. डिश आणला गड्या या.
अरे
हा.
बघून नको घेऊ.
मला नव्हतं माहित, मी आणलं नुसतं हळदी कुंकूच.
अगं चष्मा पण आहे, दिसत नाही मला त्याच्यातून.
का का पूजा, डिश कोणत्या दुकानातून आणला तू?
हा संभाजीनगरवरून आणलं.
हा, म्हणून तर म्हणलं.
अरे कोण येणार रे?
लवकर, अगं ती डोळे उघडन.
नाही ना, तिळाची प्लेटच नाही याच्यामध्ये बर का.
आहे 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 ग. असं कसं?
कोण सांडलं?
तूच सांडलं.
नाही,
तुझं
ए, तूच सांडलं, तूच सांडलं, तूच सांडलं.
नाही नाही मी नाही सांडलं. वा ठीक आहे.
अगं तू सांडलं. असं काय शोधायला लागली?
हे तीळ आहे.
हा, मला लावली हळद स्वतः.
बघ बघ किती सांडले. आता रोज भांडशील माझ्याशी.
ओळखलं ओळखलं.
मी हळद दिली नाही.
मग मोठे प्लेट ठेवायचे ना.
माहिती सांडले आता. आ, माहिती सांडले, आता रोज भांडती माझ्याशी.
मोठी पीठ भिजवायची, परत ठेवायची मनीषाला.
पुढच्या वर्षी आता मोठी परातच ठेवीन.
तर हे बघा मित्रांनो, बटाटे उकडून पण झालेले आहे. अगदी कमी वेळात उकडलेले आहे, कारण मी कुकरमध्ये टाकले होते त्याच्यामुळं. आणि <laughs> आ, काय तुला बटाटा खायचे का?
मम्मा.
एक मिनिट मी देते तुला. तू खाणार का पण नक्की?
खाते.
खाती ना? थांब मी देते मग. गरम आहे पण ते अजून. हे घे तर, पप्पा जवळ दे. गरम आहे ते. हा पप्पा जवळ दे, तोंड जळून तुझं. तर हे बघा मित्रांनो, आणि आता मी मॅश कशाने करणार आहे मी ती तुम्हाला दाखवते, कारण की माझ्याकडे काही मॅश करायचं नाही आहे. तर हे बघा आपला घरगुती झाऱ्या. तर मी ना झाऱ्यानं मॅश करणार आहे. तुम्ही म्हणत असाल की असं कसं मॅश होईल ते ना, तर बघा तुम्ही, मी नेहमी यानंच करते.
थंड देते. थंड दे.
हा, थंड आहे.
तर बघा मी आता करली केल्यावर दाखवते, कारण की एका हातानं मला जमत नाही आहे आणि मोबाईल पण एका हातानं पकडायला जमत नाही आणि ठेवायचं म्हटलं तर माझ्याकडे काही इथं ठेवायला त्याला हे नाही आहे. तर हे बघा मी दाखवते तुम्हाला करून. तर हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे पूर्ण मॅश झालेलं आहे आपलं. हे बघा आता मी परतून घेते चटणीला. तर चला करूया पुढची तयारी. हे बघा इथं छानसे आपली बटाटे चटणी तयार झालेली आहे. तर हे बघा मित्रांनो, मी इथं बेसन पीठ भिजवून घेतलेलं आहे आणि इकडं पण छोटे छोटे असे हे करून घेतले होते गोळे बटाटे चटणीचे आणि इकडं तळत पण टाकलेले आहे. तर बघा इथे तळू लागले. आता ते झालं की ब्रेड पण टाकून मस्तपैकी खायचे. तर बघा आणि इकडं साईडला थोड्या मिरच्या कापून ठेवलेल्या आहे, कारण की मिरच्या पण तळायच्या बाकी अजून. तर मी तुम्हाला दाखवते काढून, आता मला काढायचे. तर हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे रेडी झालेले आहे. म्हणजे काढले मी थोडेसे, अजून बाकी आहे काढायचे. तर बघू शकता छान छान अशा प्रकारे आमचे वडापाव तयार झालेले आहे मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही, हे बघा. तर कसे झाले नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या मित्रांनो जेवायला, आता आम्ही पण जेवण करतोय, तुम्ही पण जेवायला या. तर बघू शकता तुम्ही, हे बघा. तर कधी पण घरी बनवलेलं चांगलं असतं, बाहेरचं बाहेरचं पण खावंसं वाटतं, पण मग असं वाटतं की नको, कारण की घरी बनवलेलं कधी पण चांगलं. तर आम्ही काही पण करायचं असलं आम्ही घरी बनवून खातो. तर तुम्हाला काय वाटतं याच्यावर, तुमचं मत काय आहे नक्की सांगा. काय बाळा, काय
बाय.
बाहेर जायचं का?
दे सुकून.
बरं जाऊ आपण बाहेर जाऊ. हां.